ध्येयाशक्ती अनंत अन आशा किनारा तुला पामराला. कुसुमाग्रजांच्या या ओळी खरोखरच ज्या संघाला लागू होतील असं काल वाटलं तो संघ म्हणजे RCB, Royal Challengers Bangalore. नाहीतर अगदी तळाच्या म्हणजे 10व्या क्रमांकावर असणाऱ्या RCB सारख्या संघानं प्लेऑफमध्ये एंट्री मिळवणं, प्लेऑफमध्ये आपली जागा निश्चित करणं हा चमत्कारच नाही का? पण सलग 5 सामने जिंकून 6वाही सामना 27 धावांनी जिंकून तो सुद्धा चेन्नई सुपर किंग्स सारख्या बलाढ्य संघासमोर हा सामना जो होता तो जिंकून प्लेऑफमध्ये दिमाखाने प्रवेश करणाऱ्या आणि प्लेऑफपर्यंत प्रवास करणाऱ्या RCBच्या संघाचा हा प्रवास खरोखर एक चमत्कारच म्हणावा लागेल. नमस्कार, मी अनिल आठलेकर आणि आपण बोलणार आहोत कालच्या चेन्नई सुपर किंग विरुद्ध RCB या अत्यंत रोमहर्षक आणि अटीतटीच्या झालेल्या सामन्याबद्दल. चेन्नईनं काल टॉस जिंकला आणि RCBला पहिली गोलंदाजी दिली. खरं तर पावसाचं सावट, त्यानंतर जर तरची कॅल्क्युलेशन्स, एवढ्या धावांनी जिंकायचं आहे, तेवढ्या पाठलाग करून जिंकायचं आहे, एवढे कॅल्क्युलेशन अमुक तमुक, विकेट गमवायची नाही आहे, मोठी धावसंख्या उभारायची, असे अनेक गोष्टींचं मनावर दडपण घेऊन एक आव्हानात्मक धावसंख्या उभारणं हे खरं तर खूप कसोटीचं आणि जिकिरीचं काम होतं. आणि अशा वेळी विषय गंभीर तिथे भाऊ खंबीर असं म्हणावं, अशा भूमिकेतून जो वावरतो तोच RCBचा तारणहार विराट कोहली काल पुन्हा एकदा पायरोवून उभा राहिला. त्यानं अत्यंत तडाखेबाज पद्धतीनं काल धावा सुरू केल्या. त्यानंतर फाफ डुप्लेसी आणि रजत पाटीदार यांनीही अत्यंत उत्तम पद्धतीनं धावसंख्या वाढवत नेली. कोहलीने 47, डुप्लेसीने 54 आणि रजत पाटीदारनं 41 धावा करून धावसंख्येला एक आकार दिला आणि साधारणपणे 200 धावांपर्यंत संघ जाईल याची काळजी घेतली. त्यानंतर दिनेश कार्तिक, ग्रीन आणि मॅक्सवेल यांनी छान अशा प्रकारच्या खेळी खेळून संघाला 218 धावांपर्यंत पोहोचवलं. बघा, 18 धावांची जी आपल्याला 18 धावांनी विजय मिळवण्याची गरज होती. काल 18 मे ही तारीख होती. विराट कोहलीचा नंबर आहे 18 आणि संघाची धावसंख्या 218. अशा प्रकारे काल 18चा हा अतिशय उत्तम मेळही यामध्ये घडून आलेला होता. किंबहुना कदाचित हा खेळ RCBच्या पारड्यात झुकण्यासाठी एक दैवाने योजलेला खेळ होता की काय असं वाटून जावं, अशा प्रकारे काल 18चा मेळ जमून आलेला होता. आणि याच अटीतटीच्या सामन्यामध्ये चेन्नई 218 धावसंख्येला उत्तर देण्यासाठी मैदानात उतरली तर पहिल्या चेंडूवर ग्लेन मॅक्सवेलने जे प्रतिस्पर्धी कर्णधार ऋतुराज गायकवाड याची विकेट घेतली. खरं तर ऋतुराज गायकवाड हा चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार असला तरी चेन्नई सुपर किंग्सचा मास्टर माइंड हा महेंद्रसिंग धोनीच आहे हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे महेंद्रसिंग धोनीची आता रणनीती काय असेल, महेंद्रसिंग धोनीचं आता याच्या पुढे काय त्याचं प्लॅन काय असेल, अशा विचारांमध्ये असताना हळूहळू संघाचे एका बाजूने विकेट्स पडत होत्या पण संघाची धावसंख्या मात्र योग्य पद्धतीनं पुढे जात होती. अशा वेळी आता काय करणार अशी परिस्थिती आलेली असताना एका बाजूने रचिन रवींद्र आतापर्यंत पूर्ण लीग सामन्यांमध्ये ज्याने विशेष धावसंख्या केली नव्हती, विशेष धावा केल्या नव्हत्या, त्या रचिन रवींद्रने या सामन्यामध्ये मात्र नेमकं अर्धशतक झळकावलं आणि तो एका बाजूने बाजू लावून धरून होता आणि तो बाद झाला. तो बाद झाल्यानंतर एक कालच्या सामन्याचं अतिशय उत्कृष्ट आणि एक नेत्रदीपक म्हणावं असं एक वैशिष्ट्य म्हणजे फॅफ डुप्लेसीने घेतलेला कॅच किंवा घेतलेला झेल. सामने हे असेच फिरत नाहीत. सामन्यांमध्ये तुमचं 100% किंबहुना 100%पेक्षा जास्त तुम्ही जेव्हा देता तेव्हा सामना हा तुमच्या बाजूने तुम्ही झुकवता. काल फॅफ डुप्लेसीने जो घेतलेला कॅच होता, फॅफ डुप्लेसीने घेतलेला जो झेल होता तो हा सामना फिरवणारच होता. फलंदाज सँटनेर होता पण त्या परिस्थितीमध्ये सँटनेर सुद्धा धोकादायक ठरू शकला असता आणि तो झेल हा संघाचं एकूण मनोधैर्य वाढवणारा ठरला. जसं अगोदरच्या सामन्यामध्ये विराट कोहलीने केलेली अचूक जी फेकी होती किंवा अचूक त्याने जो डायरेक्ट हिट ज्याला म्हणतात, त्याने जो धावबाद केलेला होता, रनआउट केलेला होता, त्या रनआउट केलेल्या डायरेक्ट हिटनं जसं संघाचं मनोधैर्य उंचावलं तसं काल फाफच्या अप्रतिम नेत्रदीपक अशा कॅचने सुद्धा संघाचं मनोधैर्य उंचावलं. आणि अतिशय अटीतटीच्या अशा सामन्यात शेवटची ओव्हर झाली. शेवटच्या ओव्हरमध्ये इक्वेशन एक अतिशय असं रंगतदार असं झालं होतं. 6 चेंडू आणि 17 धावा. 6 चेंडूमध्ये जर 17 धावा चेन्नई सुपर किंगने क्वालिफाय म्हणजे 201 धावा करून चेन्नई सुपर किंग विजय न मिळवताही पुढच्या फेरीत पोचू शकली असती. तिथेच विजय जरी मिळाला असता तरी जर तो 18 धावांपेक्षा कमी धावांनी जर विजय मिळाला असता तर RCB या प्लेऑफच्या स्पर्धेतून बाहेर गेली असती. त्यामुळे 17 धावांना तर 16 धावांपर्यंतच त्यांना रोखणं फार गरजेचं होतं. आणि पहिल्याच चेंडूवर महेंद्रसिंग धोनीने षटकार मारला, तोही कसा 110 मीटरचा. परीक्षेची अतिशय कठीण परीक्षेची अशी ही वेळ होती आणि यश दयाल समोर आता फार एक मोठा प्रश्न उभा होता, कारण त्याच यश दयालला रिंकू सिंगनं 5 षटकार मारलेले असल्यामुळे त्या यश दयालचं नाव आधीच एका वेगळ्या कारणासाठी अतिशय बदनाम झालं होतं. आणि यश दयाल त्या दबावातून, यश दयाल त्यावेळी फार निराश झाला होता आणि तो जो क्षण होता त्याची भरपाई करण्याची आज त्याची वेळ होती आणि यश दयालनेही तेच केलं. पुढच्या चेंडूवर महेंद्रसिंग धोनी बाद झाला. त्यानंतर आलेला शार्दूल ठाकूरला याने व्यवस्थित चेंडू टाकून अगदी आपल्या गतीमध्ये परिवर्तन करून, गती कमी जास्त करून किंवा फलंदाजांना षटकार किंवा चौकार सहजासहजी मारता येणार नाही अशा चलाखीने गोलंदाजी करून सामना RCBच्या पारड्यात झुकवला. एक चेंडू शिल्लक असताना RCBच्या क्षेत्ररक्षकांनी जल्लोष करायला सुरुवात केली, कारण शेवटच्या चेंडूवर षटकार जरी बसला असता तरी हा संघ प्लेऑफला पोहोचू शकला नसता. आणि अशा प्रकारे 27 धावांनी RCB सामना जिंकला आणि सामना जिंकण्याबरोबरच RCBने दिमाखात पुढची फेरी गाठली. चेन्नई सुपर किंगचा जो तारणहार महेंद्रसिंग धोनी हा क्रीजमध्ये असूनही तो शेवटच्या षटकातील पहिल्या चेंडूवर षटकार मारूनही तो सुद्धा 110 मीटरचा प्रचंड अशा प्रकारच्या व्याप्तीचा षटकार मारूनही पुढे अतिशय डोकं शांत ठेवून संघाला विजय मिळवून देऊन यश दयालनेही आपल्यावरचा एक डाग पुसला असं म्हणता येईल. RCBला या प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी ही जी खेळी खेळावी लागली, ही जी स्पर्धा आणि ही जी लढत द्यावी लागली ती अतिशय प्रत्येक हा विजय हा एका खेळाडूचा नसून संघातील प्रत्येक खेळाडूंना आपलं 101% योगदान या सामन्यामध्ये दिलं होतं. क्षेत्ररक्षण असो, बॅटिंग असो, बॉलिंग असो आणि या संपूर्ण क्रिकेटला टीम गेम म्हणतात, त्यामुळे संपूर्ण हा सांघिक विजय आहे आणि या सांघिक विजयाचं प्रदर्शन या RCBने या सामन्यात केलं आणि म्हणूनच हा सामना ते जिंकले. विराट कोहलीच्या डोळ्यात अश्रू होते, समोर अनुष्का शर्माच्याही डोळ्यात अश्रू होते, कारण विराट कोहलीसाठी हा RCB हा संघ एक संघ नसून एक भावना आहे. आणि RCBच्या फॅन्ससाठी सुद्धा ही फार आनंदाची गोष्ट होती की तळाच्या अगदी खालच्या क्रमांकावरून येऊन अगदी सर्व संघांना ओलांडून RCBने चौथी जागा या प्लेऑफमधली निश्चित केली. आता लक्ष असेल पुढच्या सामन्यांवर, म्हणजे एलिमिनेटरवर. तो सामना जिंकून RCB अंतिम सामन्यात पोहोचेल का हे सुद्धा बघणं फार उत्कंठावर्धक ठरेल. आजच्या सामन्याची जमेची बाजू म्हणजे ग्लेन मॅक्सवेलने छोटी का असेना चांगली खेळी खेळली. लीग सामन्यांमध्ये त्याची बॅट नीट चालत नव्हती. बॉलिंगमध्ये सुद्धा त्यानं चांगलं प्रदर्शन केलं. पहिल्याच चेंडूवर ऋतुराज गायकवाडचा बळी मिळवला. त्यानंतर क्षेत्ररक्षण बऱ्यापैकी चांगलं झालं. एखाद दुसरा झेल सुटल्याचं जर आपण अपवाद वगळला तर RCBचं क्षेत्ररक्षण हे बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे आणि RCBची बॅटिंग पुन्हा एकदा 200 धावा सातत्याने करते आहे, हे सुद्धा फार महत्त्वाचं मला वाटतं लक्षण आहे. त्यामुळे एलिमिनेटर आणि फायनलसाठी RCB संघ तयार आहे असं म्हणायला हरकत नाही. सलग 6 सामने एका सातत्याने सलग 6 सामने जिंकणारा RCB संघ हा फिनिक्स पक्षाप्रमाणेच राखेतून उठून अगदी वर आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच RCB संघ, विराट कोहली, फॅफ डुप्लेसिस आणि पूर्ण RCB management याचबरोबर RCB फॅन्सना हा सामना हे एक पर्वणी ठरली असं म्हणायला हरकत नाही. आणि हा सामन्याची आठवण अनेक अनंत काळापर्यंत काढली जाईल एवढं नक्की. RCB फॅन्सना आणि RCB टीमला एलिमिनेटर आणि फायनलसाठी शुभेच्छा देतो आणि पुढील उत्कंठावर्धक सामन्यांचंही असंच विश्लेषण करण्यासाठी मी आपल्यासमोर हजर राहीन असं आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद.